आपल्या देशात एक असे पेय आहे ज्याचा स्वतःचा एक मोठा चाहता वर्ग आहे. हे पेय म्हणजे चहा होय. येथे लोक आपल्या दिवसाची सुरुवात चहानेच करतात. जवळपास प्रत्येक घरात सकाळ संध्याकाळ चहा नक्कीच तयार होतो. चहा बनवल्यावर भरपूर चहापूड उरते. त्याला अनेकदा निरुपयोगी कचरा समजून डस्टबिनमध्ये फेकून दिले जाते. पण निरुपयोगी समजल्या जाणाऱ्या या उकळलेल्या चहापूडने अनेक गोष्टी केल्या जाऊ शकतात, हे तुम्हाला माहिती आहे का? घराची साफसफाई करण्यापासून ते आपले सौंदर्य वाढवण्यापर्यंत अनेक गोष्टींमध्ये या चहापूडचा फायदा होतो. तुम्हीही चहापूड फेकत असाल तर अजिबात असे करू नका, कारण मी तुम्हाला आज अशा चार टिप्स सांगणार आहे ज्याच्यामुळे तुम्ही चहा पावडर अजिबात फेकून देणार नाही. तर सगळ्यात पहिलं म्हणजे घराची साफसफाई. उकळलेल्या चहापूडच्या मदतीने तुम्ही तुमच्या घराची स्वच्छता करू शकता. या चहापूडने तुमचे घर साफ करणे अगदी सोपे होईल. या चहापूडच्या मदतीने घरातील आरसे अगदी नव्यासारखे चमकू लागतील. यासाठी काय करायचे तर उरलेली चहापूड पुन्हा एकदा पाण्यात उकळवून घ्यायची. हे पाणी स्प्रे बॉटलमध्ये भरून ठेवायचं आणि दररोज त्याच्या मदतीने आरसे स्वच्छ करायचे. अशाने तुमचे आरसे कधीच अस्वच्छ आणि जुने दिसणार नाहीत. यासोबतच तुमचे गॅस बर्नर कितीही काळे झाले असले तरी तुम्ही ते काही मिनिटातच चहापूडच्या मदतीने साफ करू शकता. चहापूडच्या पाण्यात थोडे डिशवॉश मिसळा आणि ब्रशच्या मदतीने स्क्रब करून गॅस आणि बर्नर स्वच्छ करा. त्यानंतर दुसरं म्हणजे पायांची स्वच्छता. दिवसभर शूज घातल्यामुळे अनेकदा पायांना दुर्गंधी येऊ लागते. तुम्ही कितीही पाय स्वच्छ केले आणि पाय धुतले तरी ती दुर्गंधी दूर होत नाही. अशा परिस्थितीत तुम्ही उकळलेल्या चहापूडची मदत घेऊ शकता. यासाठी चहा करून उरलेली चहापूड पाण्यात नीट उकळून घ्या. उकळी आली की गॅस बंद करा आणि पाणी कोमट होईपर्यंत थांबा. आता या पाण्यात तुमचे पाय सुमारे दहा ते पंधरा मिनिटे भिजवा. असे रोज दोन ते तीन दिवस केल्याने तुमच्या पायांचा वास कायमचा निघून जाईल. तिसरी टिप्स ती म्हणजे चमकदार केसांसाठी. चहा करून उरलेली चहापूड तुमच्या केसांसाठी वरदानापेक्षा काही कमी नाही. ही चहापूड तुमच्या केसांना नैसर्गिक चमक देण्याचे काम करते. यासोबतच केसही खूप निरोगी राहतात. यासाठी तुम्हाला फक्त स्वच्छ पाण्यात उरलेली चहापूड उकळावी लागेल. उकळल्यानंतर ते पाणी थंड होऊ द्या. शॅम्पूने केस धुतल्यानंतर या पाण्यात पुन्हा केस धुवा. काही दिवसातच तुमच्या केसांची स्थिती सुधारेल आणि त्यांना नैसर्गिक चमक देखील मिळेल. शिवाय केसांना पोषण मिळून केस वाढण्यासही मदत होईल. चौथं म्हणजे झाडांसाठी खत. घरात झाडे, वनस्पती असतील तर त्यांची वाढ चहापूडच्या साहाय्याने दुप्पट करता येते. यासाठी फक्त उरलेली चहापूड तुमच्या झाडांना खत म्हणून घाला. त्यामुळे झाडांची वाढ चांगली होऊन ती निरोगीही राहतील.
तर चहा उकळल्यानंतर जी चहा पावडर शिल्लक राहते ती फेकून न देता त्याचे काही असे बरेचसे उपयोग आहेत, ते आपण करून आपण त्याचा फायदा करून घेऊ शकतो. तर कशा वाटल्या आजच्या तुम्हाला या टिप्स? आवडल्या असतील तर एक लाईक आणि कमेंट नक्की करा. पुन्हा भेटूया एका दुसऱ्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.